नमस्कार, आज आपण गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी बेसन पिठाचा वापर न करता फक्त अर्ध्या तासात तयार होणारे 15 ते 20 दिवस छान टिकणारे दाणेदार मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे आतून छान रसरशीत असे मोतीचूरचे लाडू बनवतोय. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक वाटी चणा डाळ 5 ते 6 तास पाण्यामध्ये भिजवून घेतली आहे. एक वाटी चणा डाळ घ्यायची, एक 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवायची, त्यामध्ये पाणी घालायचं आणि ही डाळ एक 6 ते 7 तास भिजवून घ्यायची. डाळ तुम्ही पाहू शकता छान फुलली आहे, नखाने तोडली की लगेच तुटतीये, म्हणजे जशी हवी आहे तशी परफेक्ट भिजली आहे. त्यानंतर आता या डाळीतील सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, पण त्याआधी इथे पहा या वाटीने मोजून एक वाटी चणा डाळ मी घेतली होती. तुम्ही चणा डाळ घेण्यासाठी घरातील कोणतीही वाटी वापरू शकता. पुढचं साहित्यसुद्धा याच वाटीने मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी या डाळीतलं सर्व पाणी काढून घेतलं आहे. त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ काढायची आणि पाणी न वापरता ही डाळ मिक्सरला फिरवून एकदम बारीक म्हणजे स्मूद अशी पेस्ट याची तयार करून घ्यायची. आता जर तुमच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता मसाला होत नसेल किंवा डाळ वाटली जात नसेल तर एक 2 ते 3 चमचे पाण्याचा वापर तुम्ही करू शकता, पण शक्यतो जर गरज नसेल तर पाण्याचा वापर न करताच ही डाळ वाटून घ्या आणि गरज असेलच लागलंच तर 3 ते 4 चमचे पाण्याच्या वरती पाणी वापरू नका. तर इथे पहा सर्व डाळ मी मिक्सरला वाटून घेतली आहे, छान स्मूद अशी पेस्ट याची तयार झाली आहे. डाळ आपण छान 5 ते 6 तास भिजवून घेतली आहे, त्यामुळे अगदी सहज वाटली जाते, पाणी घालायची काहीही गरज नाही. आता ही वाटून घेतलेली डाळ मी एका डिशमध्ये काढून घेते. राहिलेली डाळसुद्धा आपल्याला याच पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायची आहे आणि वाटून एकदम छान स्मूद अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे पहा सर्व डाळ मी वाटून घेतली आहे, छान स्मूद अशी पेस्ट तयार झाली आहे. वाटल्यानंतर डाळ इतकी झाली आहे. त्यानंतर आता काय करायचं, गॅसवर पॅनमध्ये इथे मी अर्धी वाटी तूप घेतले, ते तूप घालायचं आणि हे तूप छान कडकडीत गरम करून घ्यायचं. आता या ठिकाणी तुम्ही तुपाऐवजी तेल वापरू शकता किंवा डालडासुद्धा वापरू शकता, पण तेल वापरलं ना लाडू अप्रतिम होतात आणि तेलाचा वापर जास्तही करायचा नाहीये. अर्धी वाटी तेल वापरतोय, त्यातलंही शिल्लक राहतं. त्यानंतर आता जे पीठ आपण तयार करून घेतलं आहे त्याचे अशा पद्धतीने मुटके तयार करायचे आणि ते तेलामध्ये सोडायचे. एकदम मीडियम टू लो फ्लेम ठेवायचा आहे गॅसचा. सुरुवातीला फक्त गॅस मोठा ठेवायचा. तूप छान कडकडीत गरम झालं की गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा. अशा पद्धतीने मुटके करून तुपामध्ये सोडायचे.
तर इथे पहा, तयार केलेलं जे मिश्रण होतं त्याचे मुटके मी तुपामध्ये सोडून घेतले आहेत. खालच्या बाजूनी हलकेसे भाजले गेले की पलटी करायचे आणि आता अलटी पलटी करत याच पद्धतीने मीडियम टू लो फ्लेमवर छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे तळून घेताना मीडियम टू लो फ्लेमवरतीच तळून घ्यायचं, अजिबात मोठ्या आचेवरती तळायचं नाही. मोठ्या आचेवरती तळलं तर वरून लगेच सोनेरी रंग येईल, आतमध्ये हे मुटके असेच कच्चे राहतील आणि मग जेव्हा आपण हे लाडू बनवू तेव्हा ते खाल्ल्यानंतर त्रास तर होईलच, पण हे लाडू 1 ते 2 दिवसातच खराब होतील, अजिबात टिकणार नाहीत. तर इथे पहा, मीडियम टू लो फ्लेमवर हे मुटके मी छान सोनेरी रंग येईपर्यंत अलटीपलटी करत तळून घेतले आहेत. तुम्ही रंग पाहू शकता किती सुंदर आलाय आणि मीडियम टू लो फ्लेमवर असा रंग येईपर्यंत तळले ना की आतपर्यंत छान तळले जातात. आता हे तळून घेतलेले मुटके मी एका ताटामध्ये काढून घेते आणि सेम याच पद्धतीने राहिलेलं जे पीठ आहे त्या पिठाचे सुद्धा तुपामध्ये मुटके सोडायचे आणि मीडियम टू लो फ्लेमवर अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तर इथे पहा, तयार केलेलं जे सर्व पीठ होतं त्या पिठाचे मी छान असे मुटके या ठिकाणी बनवून घेतले आहेत. आतमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता छान जाळी सुटली आहे आणि अगदी आतपर्यंत हे मुटके छान तळले गेले आहेत. त्यानंतर या मुटक्यांचे अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्येच मी या मुटक्यांचे छोटे छोटे तुकडे करून घालणार आहे आणि हे आपल्याला रवाळ असं मिक्सरला फिरवून वाटून घ्यायचं आहे. पण मिक्सरला वाटून घेताना सुद्धा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने हे वाटायचं आहे, म्हणजे याचं छान रवाळ टेक्स्चर येतं आणि लाडूसुद्धा छान दाणेदार तयार होतात. तर इथे सुरुवातीला अर्धे मुटकेच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी छोटे छोटे तुकडे करून घातले आहेत. आता काय करायचं, मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवायचा, म्हणजे मिक्सर बंद चालू बंद चालू करत फिरवायचा आणि हे मुटके रवाळ टेक्स्चर येईपर्यंत वाटून घ्यायचे. म्हणजे एक सेकंदभर मिक्सर फिरवायचा, असं 5 ते 6 वेळा तुम्हाला करावं लागेल. तर इथे पहा, मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत जे मुटके होते ते मी वाटून घेतले आहे. छान रवाळ असं टेक्स्चर आलं आहे, जशी बारीक बुंदी असते ना अगदी तसंच दिसते. आता हे जे तयार केलेलं मोतीचूर लाडवांचं मिश्रण आहे ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आणि आता राहिलेले जे मुटके आहेत ते सुद्धा छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आणि पुन्हा मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत, म्हणजे मिक्सर बंद चालू करत रवाळ असं टेक्स्चर येईपर्यंत वाटून घ्यायचं. तर इथे पहा, राहिलेले सर्व मुटकेसुद्धा छोट्या तुकड्यांमध्ये तोडून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढले आणि मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत रवाळ असे वाटून घेतले. छान असं मिश्रण तयार झालं आहे. त्यानंतर आता ज्या तुपामध्ये हे मुटके आपण तळून घेतले होते त्यातलं थोडंसं तूप पॅनमध्ये शिल्लक आहे. गॅस चालू करायचा आणि हे तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की आता यामध्ये इथे मी 10 ते 12 काजू आणि 10 ते 12 बदाम अशा पद्धतीने मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतले आहेत ते घालायचे आणि आता हे काजू आणि बदाम हलका सोनेरी रंग येईपर्यंत तुपामध्ये भाजून घ्यायचे. आता तुम्हाला जर हवं असेल, तुपाचा वापर जास्त करायचा नसेल तर हे काजू बदाम तुम्ही तुपामधून काढून असेच यामध्ये घालून वापरू शकता, पण मी तुपासहित घालणार आहे कारण तुपामुळे याला चव खूप छान येते आणि लाडू जास्त दिवस टिकतात सुद्धा. तर इथे मी तुपासहितच हे भाजून घेतलेले काजू आणि बदाम या मिश्रणामध्ये घालून घेतले आहेत. आता एकसारखं हे मिक्स करून घेऊयात, म्हणजे तूपसुद्धा यामध्ये छान एकजीव होईल. तर इथे पहा, तूप घातल्यानंतर ते सर्व मिश्रणामध्ये मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे आणि याचं तुम्ही टेक्स्चर पाहू शकता किती सुंदर दिसते, एकदम बारीक बुंदी असते ना, अगदी तसंच. आता आपण पाक तयार करून घेऊया. तर त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये ज्या वाटीने मोजून चणा डाळ घेतली होती त्याच वाटीने एक वाटी साखर घेतली आहे, ती घालायची आणि अर्धी वाटी यामध्ये पाणी घालायचं. तर इथे पहा, सुरुवातीला ज्या वाटीने मी चणा डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने साखर आणि पाणीसुद्धा मोजून घेतले. त्यानंतर गॅस चालू करायचा आणि मोठ्या आचेवर अशा पद्धतीने एकसारखं हलवत साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायची. या ठिकाणी आपल्याला एकतारी पाक तयार करायचा आहे. बऱ्याच वेळेला एकतारी पाक करायचं म्हटलं की सर्वांना टेन्शन येतं की जमेल का नाही, पण आज मी या ठिकाणी जी पद्धत सांगणार आहे ना त्या पद्धतीने जर हा पाक बनवला तर अगदी परफेक्टच तयार होईल पहिल्या प्रयत्नात सुद्धा. तर इथे पहा, मोठ्या आचेवर साखर मी पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि इथे मी 2 ते 3 चमचे दूध घेतले ते यामध्ये घालायचं. आता दूध घातल्यामुळे काय होतं, साखरेची जी मळी असते ना ती बाजूला निघते आणि हा पाक जो आहे तो एकदम स्वच्छ होतो. तर इथे पहा, दूध घातल्यानंतर फक्त 1 मिनिटभर हे मी उकळवून घेतलं आहे आणि थोड्याच वेळात तुम्ही पाहू शकता साखरेमध्ये जी मळी होती ती बाजूने जमा व्हायला लागली आहे. आता ही जी जमा झालेली मळी आहे ती आपण काढून घेऊयात. मंद आचेवरती तसंही पाक आपल्याला 2 ते 3 मिनिटं शिजवावाच लागतो. तर 1 मिनिटभरातच मळी बाजूला निघाली आहे. आता ही मळी काढून घेऊया. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता 1-2 मिनिटं आणखी हा पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मोठ्या आचेवर साखर पाण्यामध्ये विरघळवून घेण्यासाठी तुम्हाला 1 ते 2 मिनिटं लागतील आणि त्यानंतर मंद आचेवर एक 3 मिनिटं हा पाक शिजवून घ्यायचा. 5 मिनिटांमध्ये छान एकतारी पाक तयार होतो. या पद्धतीने नक्की बनवून पहा, पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट जमेल. आता इथे पहा, सुरुवातीपासून आत्तापर्यंत एक 5 मिनिटं हा पाक मी शिजवून घेतला आहे. झाऱ्यावरती जेव्हा पाक घ्याल तुम्ही तेव्हा तुम्ही पाहू शकता जेव्हा पाक खाली पडतोय तेव्हा एक तार तयार होतीये आणि लगेच तुटतीये. मी तुम्हाला बोटावरती घेऊन सुद्धा दाखवते. झाऱ्यावर पाक घ्यायचा, त्यानंतर थोडासा थंड करायचा, बोटावरती घ्यायचा आणि आता इथे पहा दोन्ही बोटांच्या मध्ये जेव्हा तुम्ही हा पाक धरताय तेव्हा एक तार तयार होतीये, अगदी सहजी तार दिसतीये. अशा पद्धतीनेच तुम्हाला एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही डिशमध्ये घेऊन सुद्धा चेक करू शकता. आता लगेच गॅस बंद करायचा, इथून पुढे अजिबात शिजवून घ्यायचं नाही.
तर इथे पाक तयार झाला आहे, गॅस मी बंद केलाय. आता यामध्ये इथे मी ऑरेंज फूड कलर घेतलाय. एक 4 ते 5 थेंब हा फूड कलर यामध्ये घालायचा आणि मिक्स करून घ्यायचा. यामुळे लाडूला रंग खूप छान येतो, पण थोडाच फूड कलर वापरायचा, जास्त प्रमाणामध्ये वापरायचा नाही. त्यानंतर यामध्ये गॅस बंद केल्यानंतरच एक अर्धा चमचा मी वेलची पूड घालणार आहे. गॅस बंद करून वेलची पूड घातली की त्याला हीट भेटत नाही आणि त्यामुळे वेलची जी असते त्याचा सुगंध आणि चव दोन्ही पदार्थामध्ये छान उतरते. त्यानंतर आता जो तयार केलेला पाक आहे तो आपण जे लाडवाचं मिश्रण तयार करून घेतलं आहे त्यामध्ये घालायचा आणि आता हे मिश्रण या पाकामध्ये छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आपण या ठिकाणी पाक बनवण्यासाठी जे साहित्याचं प्रमाण घेतलं आहे म्हणजे 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी, ते अगदी योग्य आहे. अजिबात जास्त प्रमाणामध्ये किंवा कमी प्रमाणामध्ये पाक तयार होत नाही, परफेक्ट असा तयार होतो. तर इथे पहा, सर्व मिश्रण मी या पाकामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त 10 ते 15 मिनटं हे मिश्रण सेट होऊ द्यायचं, म्हणजे पाकसुद्धा अगदी छान मुरतो. त्याचप्रमाणे मिश्रण थोडंसं थंड झालं की लाडूसुद्धा पटापट बनवता येतात. त्यामुळे झाकण ठेवून हे मिश्रण एक 10 ते 15 मिनटं सेट होऊ देऊयात. तर इथे पहा, एक 15 मिनटं झाले आहेत. मिश्रण मी 15 मिनटं असंच झाकून ठेवलं होतं. जो आपण पाक यामध्ये घातला होता तो सुद्धा छान असा यामध्ये मुरला आहे आणि तूप जे घातलं होतं आपण त्यामुळे इतका भारी सुगंध या मिश्रणाचा येतोय. आता आपण लगेच याचे लाडू बनवून घेऊया. तर मिश्रण हलकंसं कोमट आहे त्यामुळे हाताला मी थोडंसं तूप लावून घेतलं आहे. आता तयार मिश्रणातलं थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं, म्हणजे जेवढ्या आकाराचे तुम्हाला लाडू बनवायचे आहेत त्यानुसार, आणि आता हे लाडू वळून घ्यायचे. पाहू शकता परफेक्ट आणि अगदी सहज हे लाडू वळले जात आहेत आणि किती बनवल्यानंतर सुंदर दिसत आहेत. अगदी हलवायांजवळ मिळतात ना त्याहीपेक्षा भारी दिसायलासुद्धा आणि चवीलासुद्धा. आता इथे मी मध्यम आकाराचेच लाडू बनवून घेणार आहे. मध्यम आकाराचे लाडू बनवले की 18 ते 19 लाडू तयार होतात. लहान आकाराचे जर बनवाल तर एक 25 लाडू इथे बनवून तयार होतात. आणखी एक लाडू मी तुम्हाला बनवून दाखवते. मिश्रण हातावरती घ्यायचं आणि अलगद हाताने हे लाडू वळून घ्यायचे. अगदी नवीन शिकणारे, नवीन बनवणारे जरी असतील ना तरी सहज बनवू शकतील, इतक्या सोप्या पद्धतीने हे लाडू बनवून तयार होतात. तुम्ही तर पाहूच शकता. आता याच पद्धतीने राहिलेले सर्व लाडूसुद्धा मी बनवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. आणि इथे पहा, आपले सर्व लाडू बनवून तयार झाले आहेत. काय मस्त दिसतायत लाडू. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, इथे मी मध्यम आकाराचे लाडू बनवले आहेत, तर 18 लाडू बरोबर बनवून तयार झाले आहेत. लाडू मी तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते, तुम्ही पाहू शकता आतूनसुद्धा काय जबरदस्त दिसतोय आणि खरं सांगते चवीलासुद्धा भन्नाट लागतो.
छान दाणेदार, आतून रसरशीत, तोंडात टाकताच विरघळणारा हा लाडू तयार होतो. 15 ते 20 दिवस अगदी छान टिकतो, अजिबात खराब होत नाही. तर यावर्षी गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी या पद्धतीने हे मोतीचूर लाडू नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि मलासुद्धा कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन Recipe व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.